कुंभोजमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सामाजिक उपक्रमाने साजरी. कुंभोज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सामाजिक उपक्रमाने साजरी करण्यात आली. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या तत्वाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तर ग्रामपंचायत सदस्या सो पौर्णिमा लखन भोसले यांच्या मंगल हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात येऊन रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. हिंदरत्न प्रकाशबाबू पाटील ब्लड बँक सांगली यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी 50हून अधिक रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत रक्तदान केले. सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत रक्तदात्यांनी रक्तदान केले. प्रत्येक रक्तदात्यांना सर्टिफिकेट आणि मंडळाकडून भेट म्हणून टिफिन बॉक्स देण्यात आला. यावेळी कमिटी अध्यक्ष सचिन कोले, उपाध्यक्ष किशोर डोने, कार्याध्यक्ष अमर देवमोरे, वैभव जमने, सुशांत कोले, विशाल डोने, रत्नदीप डोने, पंकज कुरणे, वंचित बहुजन आघाडीचे कुंदन नाडे, ग्रामपंचायत सदस्य भारत जमने, राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष संदेश भोसले, उबाठा कुंभोज प्रमुख दीपक कोळी, समित्र तरुण मंडळ राजू पालखे, पांडुरंग पालखे, ऋषभ भोकरे, योगेश ढोणे, रमेश नामे, प्रवीण जमने, योगेश कोळी उपस्थित होते. या उपक्रमात हिंदरत्न प्रकाशबापू पाटील ब्लड बँक सांगलीचे प्रमुख दीपक माळी, संदीप लोंढे, डॉक्टर जान्हवी खडसे, परिचारिका ऐश्वर्या चव्हाण, टेक्निशियन श्रद्धा वाघमोरे, ओंकार सूर्यवंशी, उमेश सनमुख सहभागी झाले होते. अपडेटसाठी पाहत रहा N Marathi news.